सर्व पालक, माता भगिनी, आज आपल्याला प्रत्येकाला विचार मांडण्याची जी संधी दिली आणि बरेचसे लोकांनी विचार मांडले, पण काही मांडले नाही, प्रत्येकाने त्याच्यात सहभाग घेतला. विशेष म्हणजे आपण रयत शिक्षण संस्थेमध्येच आपल्या मुलांना घातलं तर आपण सगळ्यांना धन्यवाद देतो. इथं शिक्षण पण आहे आणि शिस्त पण आहे. जर तुम्ही आपला मुलगा इंग्लिश मिडियम स्कूलला घातला, तिथं फक्त शिस्त आहे पण शिक्षण नाही. तर आपल्याला सर मला असं म्हणायचं आहे की आपण आता पहिलीपासूनच सुरुवात करायची. तर आमच्या गावचं आपण झेडपी शाळेचं कॅम्पस इतकं सुंदर केलेलं आहे. आता आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आमचे सुनील भाऊ, त्यांना विचारून बघा. पण फक्त तिथं एकच विद्यार्थ्यांनी पहिलीला ॲडमिशन घेतलं. गणेशनगरला बी आपण भौतिक सुविधा अगदी चांगल्या दिल्या, तिथं 18 मुलांनी शिक्षण घेतलं, 19. मग तुम्ही आता कोटवाडी झाला, संभाजीनगर झाला, तर आपल्याला विद्यार्थी येणार कुठून भविष्यात? प्रत्येक जण जर इंग्लिश मिडियम स्कूलकडे जर वळाला तर आपल्या शाळेत तेवढं नुकसानच आहे ना. तुम्ही मला माहित, तुम्ही पाचवीला ॲडमिशनसाठी प्रत्येक शाळेत गेले. तुम्ही रांजणगावला गेले, राजपूरवाडीला गेले, एकुरख्याला गेले, पण चोळकाडीला पण शाळा झाली आणि एकुरख्याला पण झाली. तर त्यामुळे मग आपले विद्यार्थी कमी उरालेले आहेत. तर सगळ्यांनी प्रत्येकाने प्रयत्न केले पाहिजे. ज्यांचे मुलं आता पहिलीत घालायचे असेल तर जिल्हा परिषदेत शाळेतच घातले पाहिजे. इथं शिस्त आणि शिक्षण दोन्ही पण आहे. तिथं फक्त शिस्त आहे, शिक्षण नाही. आणि आता योगेशनी एक प्रश्न विचारला का शाळेचा टाईम बदलला, तू वाघ आहे, बिबट्याने सुटले, तुला भीती नाही तिथे.
त्या दिवशी झाला ना चर्चा झाली ना.
वाघाला काय बिबट्याची भीती आहे? एवढं बोलून माझे दोन शब्द.
धन्यवाद काका. आपल्या मुलांची मुलं असतील, आपल्या शेजारी पाजारी असतील, ज्यावेळेस हा मुलगा 5 वर्षाचा 6 वर्षाचा होईल त्यावेळेस त्याला त्याच प्राथमिक शाळेमध्ये टाकतात. नुकताच काल आणि परवा आपल्या महाराष्ट्र राज्याचा शिक्षण विभागाचा एक अहवाल बाहेर आलेला आहे. आपल्याकडे आता या वर्षी 6000 शाळा विद्यार्थी संख्या अभावी शासनाला बंद करायची.
हो.
6000 शाळा. आता थोडासा विषय निघाला म्हणून मी तुम्हाला सांगतो, या 6000 शाळा ज्यावेळेस बंद करायचा असा शिक्षण क्षेत्रामध्ये अहवाल पुढे आला, शिक्षक आमदार असतात त्यांना समजलं, त्या शिक्षक आमदारांनी लगेच 24 तारखेला मुंबईमध्ये याविषयी ठिय्या आंदोलन केलं. आज त्या शाळेमध्ये कदाचित शिक्षक नसेल, जो शिक्षक आहे तो परमनंट आहे, कुठेतरी तो जाईल, परंतु त्या शाळेतील त्या गावातील मुलांनी जायचं कुठे?
ही जी बाब आहे कोणालाच माहित नाही, परंतु त्याचे तोटे खूप आहेत. कदाचित मग त्यांना खाजगी शाळा चालवायच्या असतील जवळच्या, परंतु त्याचा तोटा असा आहे की बऱ्याचशा वेळा आपण काय करतो, आपण पालकांनी थोडस जसं योगेश भाऊ बोलले तसं सुज्ञ बनलं पाहिजे. शिक्षण क्षेत्रावरती जर ज्या काही प्राथमिक शाळा आहे त्याच्यावेळेस शासन ज्यावेळेस घाला घालतं त्यावेळेस आपण पालकांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे. आपण वेग अडीअडचणी आहेत, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी आहेत, त्यावेळेस जसं रस्त्यावर उतरतो, परंतु शाळेच्या बाबतीमध्ये आतापर्यंत आमच्या तरी असं पाहण्यात नाही की शासनाने ही शाळा बंद पडली म्हणून गणेशनगरने गाव बंद ठेवलं किंवा राजगावने गाव बंद ठेवलं किंवा कोंगारने किंवा राहत्याने. पालकांचा ज्यावेळेस सपोर्ट याला येईल त्यावेळेस निश्चितच लोकशाहीच्या मार्गाने शासनाला तो विचार मांडल्यामुळे शासनाला तिथं माघारी घ्यावं लागणार नाही. तर ह्या सहा कालचीच बातमी आहे, समायोजनाचं पत्र पण काढलं की त्या शाळेमध्ये जे शिक्षक आहेत त्यांचं लगेच दुसरीकडे समायोजन, तो जाईल कुठेतरी शिक्षक, परंतु ती शाळा त्या गावाचं जे वैभव जे आहे ते बंद पडणार आहे. म्हणून काकांनी अतिशय सुंदर विषय इथं काढलेला आहे. जसं म्हणतो आपण मोठं घर पोकळ वासा, काका स्वतः बोलले इंग्लिश मीडियम हा भपका आहे, तुम्ही फक्त आपल्या मुलाला इथे आणा आणि त्याला 11 ते 5 शाळेमध्ये या ठिकाणी सर्वस्व सर्वांगीण त्याचा विकास केला जातो. राहिला प्रश्न पुन्हा थोडीशी घरी तयारी करून घेतली की तो मुलगा इंग्लिश मीडियम पेक्षाही उत्कृष्ट यश मिळू शकतो. आणि जो गुणवत्तेचा सक्सेस रेट आहे म्हणजे यशस्वी होण्याचा मुलांचा, तो प्राथमिक शाळेचाच आहे आणि माध्यमिक शाळेचा आहे आपल्यासारखा आहे. धन्यवाद काका. मी यानंतर अनिल काकांना विनंती करतो आपण या मेळाव्यासाठी मार्गदर्शन करा.
आज आपल्या श्री गणेश विद्यालयामध्ये पालक विचार सभेचं आयोजन या ठिकाणी या शाळेचे मुख्याध्यापक श्री वसावे सर यांनी केलेले आहे. या मीटिंगसाठी आपल्या गावचे ज्येष्ठ मार्गदर्शक ग्रामपंचायत सदस्य सोपान काका कासार, स्कूल कमिटीचे ज्येष्ठ सदस्य दादासाहेब पाटील गाडवे, सर्व पालक माता भगिनी, आपण या विचार सभेसाठी या ठिकाणी उपस्थित आहात. आत्ताच सरांनी तसेच उंडे मॅडम, दुसऱ्या हसे मॅडम यांनी या ठिकाणी उत्कृष्ट असं त्यांचं मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. खरं तर मी तर म्हणेल आज विद्यार्थी, पालक आणि शिक्षक हे एकत्र बसायला पाहिजे.
बरोबर.
कारण काय, आपण आता या आठवड्यातले दोन किस्से सांगतो तुम्हाला. पालक किती सुज्ञ आणि कसे, विद्यार्थी एकदम खोटं बोलतात.
हो.
त्यांनी घरी चुकीची माहिती दिली. मी मॅडमला त्या दिवशी लगेच फोन केला, मॅडमला समोर बोलवलं त्या पालकांच्या, जो विद्यार्थी समोर आला. मॅडमला म्हणलं, मॅडम हा विद्यार्थी असा असं सांगतोय, खरं आहे का?
मॅडमला मी सरांना लगेच बोलून घ्यायला लावलं. मुंडे मुंडे मॅडम होता त्या दहावी बचा विद्यार्थी होता. त्याला समोर तर त्यांनी अक्षरशः तुम्हाला सांगतो, पालकांना खोटं सांगितलं, आमचे कुठले क्लास होत नाही किंवा आम्हाला कुठल्याही प्रकारचे हे करत नाही. ज्यावेळेस मॅडमने त्याला विचारलं, म्हणजे अरे तू हजर असतो का क्लासला? ते पालक त्यावेळेस आश्चर्यचकित झाले. तो तर घरून येतो म्हणे आणि घरी सांगतो का हे शिक्षक क्लास घेत नाही काही. मॅडमने त्याला सूचना केला, तुला मी किती वेळेस सूचना केल्या नाही, तुला मॅसेज पण टाकलेले नाही तुझ्या पालकांच्या ह्याच्यावर. पालक म्हणे म्हणजे बघितलेच नाही किंवा काही नाही. दुसरे पालक असे, ज्यावेळेस आपल्या पाल्याची शिक्षकांनी त्यांच्याकडे तक्रार केली, त्यांनी त्या ठिकाणी उद्धट सरांना त्या ठिकाणी दिलं, माझ्या मुलाची चूक असूच शकत नाही, त्याची मी 100% गॅरंटी घेतो. आणि तुम्ही जर आपल्या पाल्याला एका गोष्टीसाठी चुकीच्या पाठीराखण त्या ठिकाणी जर केली तर निश्चित भविष्यामध्ये तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास होणार. ते म्हणजे ते बाकीचे मुलं त्याला त्रास देतात. आणि आम्ही ज्यावेळेस चौकशी केली असती सरांनी, आम्ही सर्व वर्गामध्ये तो खोडकर मुलगा निघाला, त्याचे सर्वात जास्त त्रास. आणि ते म्हणतात म्हणजे वडील त्याची गॅरंटी घेऊन राहिले. ते म्हणजे माझा मुलगा असं करू शकत नाही. आम्ही जे जेवढे पालक आहेत, विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांना संपर्क केला सरांनी. आणि पालक जर असं मुलांना स्वतःच्या पाल्यांना चुकीच्या पद्धतीने पाठीशी घालत असेल, ते खूप मोठी त्यांच्या जीवनामध्ये ते चूक करतात. पालकांनी लक्ष राहिलं पाहिजे, आपला विद्यार्थी शाळेत जाऊन आपला काय करतो, कोणत्या विषयामध्ये त्यांनी त्या ठिकाणी त्याचा अभ्यास चेक केला पाहिजे, तो त्याचं वर्तन कसं आहे. आज विद्यार्थी इतके डांबरट झालेले, ज्यावेळेस मॅडम शिकवत असताना पाठीमागं मॅडम त्यांनी फार थकून गेल्या, त्या पालकांना सुद्धा खूप वेळेस सूचना केला, पालक येत नाही, विद्यार्थ्यांना काही घेणं देणं नाही त्यांना, कारण त्यांचं जीवन त्यांना त्यांच्या पुढे काय त्यांचं ध्येयच नाही त्यांच्यासमोर.
हेच नाही.
शिकवत असताना ते मागं टिंगल करतात, माघारी बोलतात, उद्धटवाणी उर्मटवाणी बोलतात.
एकदम बरोबर आहे. या गोष्टी सगळ्या बरोबर आहे.
हे या गोष्टीला जबाबदार आपण पालक.
गुरु माती सोबत.
आपण विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी तू कसं तुझं आचरण काय, तू वागतो काय, याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
बर.
प्रत्येक गोष्ट आपण शिक्षकांना दोष देऊन नाही चालणार.
नाही देऊ शकत.
याला 50% जबाबदार आपण सर्व, आपण पालक. का तो शाळेत जातो नाही, तो कोणाबरोबर जातो, त्याचं वर्तन काय. शाळेत आल्यानंतर मुलं दप्तरी तर ठेवतात बॅगा आणि बाहेर फिरतात. मी कितीतरी वेळेस मुलांना हुसकून आणलंय कॉलेजमधून. आता शिक्षकांचं काय, त्यांचं काम आहे का त्यांनी इथं आल्यानंतर त्यांच्या पाठीमागे फिरायचं, शर्टिंग करीत नाही, केसाची ती स्टाईल वेगळी, अरे ही कोणती पद्धत आहे, कॉलेज नाही का? इथं त्यांनी त्यांचं काम करतात, त्यांनी जीव तोडून शिक्षक त्या ठिकाणी काम करतात. आम्ही स्कूल कमिटी भौगोलिक परिस्थिती सुधारण्यासाठी आम्ही अहोरात्र कष्ट घेतो. पालकांचं एक फक्त एक आठवड्यातून एक दिवस यायचं शिक्षकांकडे यायचं काम नाही. राजा बापू किती मदत सहकार्य केलं शाळेसाठी, आपण अहोरात्र रात्री झगडलो.
हा हा हा.
आणि अशी 2 वर्ष होत असं लक्षात.
एवढं वाल कंपाऊंड केलं, माझ्या विद्यार्थ्यांना एकत्र करून ते तयार केलं, शाळेला गेट केलं, इकडे व्यायामशाळा उभी केली, पूर्ण शाळेची रंगरंगोटी केली. आपण हे सर्व माजी विद्यार्थ्यांना जे या शाळेत शिकले तर त्यांना कुठेतरी वाटतं त्यांच्यापर्यंत आपण पोहोचलो. कारण तुम्ही एक मोठमोठे अधिकारी झाले, शाळेसाठी काहीतरी द्या, शाळेची परिस्थिती अवघड आहे, त्या बिचाऱ्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून आपल्याला त्या ठिकाणी सहकार्य केलं. एवढं मोठं आज सायकल स्टँड उभं राहिलं, सोपी गोष्ट नव्हती.
नाही.
सरांना विचार आम्हाला किती त्या गोष्टीला हे करावं लागलं. आम्ही त्या लोकांना कॉन्टॅक्ट केले, बिचाऱ्यांनी त्या आणि इथं आले नाही ते, त्यांनी ते म्हणजे तुम्ही उभं राहून करा, आम्ही तुम्हाला पैसा पाठवतो. ज्यावेळेस असेल वाल्मिक असेल यांनी उभं राहून ते काम करून घेतलं. एक चांगली त्या ठिकाणी या वैभवात आपल्या श्री गणेश विद्यालयाच्या वैभवामध्ये खूप मोठी भर पडलेली. आता यांनी लहान पाटलांनी मला एक सूचना केली, मी काका तुमच्या या सायकल स्टँडची इतकी चर्चा चालू आहे प्रत्येक तिकडे वाकडीमध्ये, खूप सुंदर स्टँड तुम्ही एवढं मोठं उभं केलं, सोपं नाही. त्यांनी मला सूचना केली की आपल्या इकडं क्रॅप मटेरियल पडलेलं आहे गणेश कारखान्यामध्ये.
आणि आता सायकल वापरत नाही समजा, ते सायकल स्टँड आहे ना, ती आणून ठेवली इथं.
पूर्वी कारखान्याचे जे कामगार असायचे ते सायकल स्टँड तुटलेले, ते रिपेअर करायची जबाबदारी तुम्ही फक्त सूचना करा, ते तयार करून द्यायची जबाबदारी माझी. मी त्या गोष्टीत लक्ष घातलं आणि त्यांनी मला ती सूचना त्या ठिकाणी मांडली. ते तुटलेले स्टँड आपण ते तयार करून ते शाळेत निश्चित आणणार.
त्याच्यामध्ये
तिथं पडलेले ते आजूबाजूला. त्यांनी मला त्या दिवशी सूचना केली, म्हणे आणि काका तुम्ही एवढं मोठं चांगलं काम केलं, पण एवढं तिथं सायकल एकदम एका शिस्तीत राहतील, पडणार नाही, व्यवस्थित राहतील.
हा.
कारण तुम्हाला खरोखर धन्यवाद म्हणतो.
पाहिलं पाहिलं.
पहिले नाही ते इथले गेले कारखान्याचे जे कामगारांना सायकल लावण्यासाठी होतं ना, आता सायकल एकाही कामगाराकडे राहिलेली नाही.
आपल्या कॅन्टीन मध्ये नाही का? कॅन्टीन सायकल स्टँड, आता तुम्ही सायकल देतच नाही का? मोठे हा, नाही सगळी जागे.
आता सगळे मोटरसायकल आहे, पण ते तसेच पडलेले अस्त व्यस्त तुटलेले आहे काही, त्याला वेडिंग करावं लागेल, थोडंसं व्यवस्थित बनावं लागते,
हा. हा.
कलर वगैरे त्याचे टाकतात.
कलर बिलर करून ते आणू आपण इथं. पण पालकांनी जे माजी विद्यार्थी आपल्या मोठ्या मनाने सहकार्य करू, आम्ही त्यांना त्या ठिकाणी सतत पाठपुरावा करतो, त्यांच्या संपर्कात आहे. गुणवत्ता देण्याचं काम शिक्षकांचं आहे, परंतु संस्कार आणि त्यांना योग्य दिशा देण्याचं काम आपल्या पालकांचं आहे. मुली असो मुलं असो, जी मुलगी आपली त्या ठिकाणी या शाळेत शिकते त्या पालकांनी सुद्धा त्या आईने किंवा वडिलांनी तिच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. ती त्या ठिकाणी त्या वर्गात जाते, तिचं ती कोणत्या विषयामध्ये त्या ठिकाणी तिला आता 6 महिने गेली, 6 आता थोडे दिवस राहिले पुढची तयारी करून घ्यायची. आता मॅडमने आताच सांगितलं सेमीला काहीतरी 100% मार्क त्या ठिकाणी मिळाले आणि 93% या ठिकाणी विद्यार्थी, हा 93 वाला जर 95च्या पुढे गेला तर आपण या परिसरामध्ये एक चांगला आपल्या श्री गणेश विद्यालयाचा निकाल राहील. आणि दहावी बला 76% मार्क या ठिकाणी मिळालेले, म्हणजे नॉन सेमीला. तर ते 9 विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांची जर पालकांनी शिक्षक जीव त्यांचा प्रयत्न करतात का आपला निकाल चांगला लागावा, आपले विद्यार्थी सर्व पास व्हावे, आणि ह्या 9 विद्यार्थ्यांच्या पालकांनी जर जागरूक झालं, इथे येऊन शिक्षकांची भेट घेतली, वेळोवेळी त्यांच्या संपर्कात राहिले, तर त्या ठिकाणी निश्चित हे विद्यार्थी सुद्धा पास होतील. तर ती त्या पालकांनी त्या ठिकाणी जागरूक होणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी ते शिक्षक वर्ग शिक्षकांना भेटलं पाहिजे आणि ज्यावेळेस वर्ग शिक्षक त्या विद्यार्थी तिथं कारवाई करेल किंवा त्या ठिकाणी त्याला सूचना करेल किंवा मार्गदर्शन करतो, निश्चित त्यांनी सांगितलं पाहिजे, मॅडम असं किंवा सर, सर हा विद्यार्थी हा जो पाल्य हा तुमच्या ताब्यामध्ये घ्या, त्याला जर तुम्हाला काही शिक्षा करायची असेल तरी माझं त्या ठिकाणी मी तुम्हाला त्या ठिकाणी समर्थन करेल, असं त्या ठिकाणी ठामपणे सांगितलं तर त्यांचा भविष्यकाळ उज्ज्वल राहील. कारण विद्यार्थ्यांना काय माहिती का, 10वीचं वर्ष म्हणजे काय, त्यांना त्यावेळेस महत्व नाही राहत आणि नंतर मग त्याचा प्रस्ताव येतो. पण हे 10वी 11वी हे 2 वर्ष त्या ठिकाणी खूप महत्वाचे, त्याचा टर्निंग पॉईंट त्या ठिकाणी त्याचा जीवनाचा असतो. शिक्षक शिक्षकांचं काम करतात, पालकांनी पालकांचं काम केलं पाहिजे, विद्यार्थ्यांनी विद्यार्थ्यांचं काम केलं पाहिजे. पण याचा समन्वय साधित असताना आता सरांनी मी आता विचारलं, सर म्हणे आम्ही त्या ठिकाणी ओपन डे ठेवले, त्याच्या विद्यार्थ्यांनी जो पेपर लिहिला तो पेपर त्या विद्यार्थ्यासमोर त्या पालकांना दाखवायचा होता, तरी पालक आले नाही. पालकांना फोन केले, एका एका वर्गातून मी माहिती घेतली, फक्त दोन दोन पालक त्या ठिकाणी आले सर, बरोबर? म्हणजे किती उदासीनता आहे, असं चालणार नाही.
हा, एकदम एक.
ज्यावेळेस तुम्ही पालक जागरूक होशाल त्याच वेळेस सरांना सुद्धा त्या पालकांना सुद्धा पाल्याला हे राहील, अरे आपल्यावर आपल्या वडिलांचं पण लक्ष आहे, शिक्षक पण जे मार्गदर्शन करतात तेच पालक करू राहिले, तो सुधारणार त्या ठिकाणी निश्चित सुधरेल. वेळोवेळी आपण या ठिकाणी आलं पाहिजे. ज्या सूचना असेल बाकीच्या शिक्षकांच्या बाबतीत असेल, भौगोलिक परिस्थिती असेल, तुम्ही आम्हाला निश्चित सांगा. परंतु जी शिस्त आणि जे संस्कार करण्याचं काम हे पालकांचं 100% शिक्षकांचं नाही, 50% त्यामध्ये पालक माता भगिनी असतील, पालक असतील, त्यांचा सुद्धा त्या ठिकाणी सहभाग आपण यावं आणि वेळोवेळी या ठिकाणी शाळेला सहकार्य करावं. निश्चित आपल्या श्री गणेश विद्यालयाचा निकाल चांगल्या प्रकारचा लागेल. आता मॅडमनी जे मार्गदर्शन केलेले 10वी बाचा विद्यार्थी म्हणजे त्यांना खूप वेळेस मार्गदर्शन केले, बोलून त्यांची लेखी घेतलेली, पण त्यांच्या काहीच त्यांच्या याच्यामध्ये जे दैनंदिन त्याचे व्यवहार आहे त्याच्यात बदलच नाही.
हम्म.
कितीतरी वेळेस त्यांना सूचना केल्या, त्याला काय करणार?
काय करणार?
विद्यार्थी बदलले तर त्या ठिकाणी काहीतरी बदल होईल. आपण भौगोलिक गोष्टीच्या बाबतीत सगळ्या गोष्टीत प्रयत्न चालू आहे. आम्ही माजी विद्यार्थ्यांचा आता तुम्हाला सांगतो, मागच्या आठवड्यामध्ये आपण एक मॅसेज टाकला होता, आपल्याला जी पडती बनवायची त्या पडतीसाठी तुम्हाला काही योगदान देता येईल का? मला लगेच बाकीच्यांचे रिप्लाय आले, कुणी सिमेंट गोण्या जाहीर केल्या, कुणी खडी जाहीर केली, कुणी वाळू जाहीर केली, तुम्ही चालू करा, आम्ही निश्चित त्या ठिकाणी आणून टाकू. अरे काय लोकांना एक आत्मीयता आहे. हे श्री गणेश विद्यालयामध्ये या विद्यालयातून खूप मोठमोठे अधिकारी घडलेले आणि एक दिशा देण्याचं काम हे श्री गणेश विद्यालय करत आहे. आपण सर्वांनी वेळोवेळी या ठिकाणी सहकार्य करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
खरोखरच आम्हाला सुद्धा शिक्षकांना या विद्यालयामध्ये काम करताना आनंद असा वाटतो. या गणेशनगर आणि रांजणगाव पंचक्रोशीमध्ये जे पालक आहेत, मार्गदर्शक आहेत, काकांसारखे, तुमच्यासारखे, विशिष्ट व्हिजन तुमच्या डोक्यात. नुसतं आता वॉल कंपाऊंड झालेलं आहे, सायकल स्टँड झालेले आहे, तिथपर्यंत पालक थांबलेले नाही. काकांनी परत विचारलं तर म्हणजे स्टेज आहे, त्या स्टेजला आपण काहीतरी वरती शेड वगैरे करूया. लगेच काकांच्या लोक ते चक्र फिरायला लागले, अजून काय करता येईल. म्हणजे आपल्याला एक विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये परमनंट अशा पद्धतीनं फिल्टरचं पाणी मिळावं, मोठं फिल्टर कशा पद्धतीने मिळवता येईल, ते असं वेगवेगळ्या प्रकारचे त्यांच्या डोक्यात असे वेगवेगळे विचार असतात. आपण ग्राउंड बसूया आणि जमलं तर आपण वरती शेड टाकूया, जसं भविष्यात वारा असेल, ऊन असेल, पाऊस असेल, तिथं सभागृह म्हणून होईल. आणि शेवटी मग विद्यार्थ्यांना जाता येता पालकांना आपल्याला आपलं जे गेट आहे, छोटस शाळेचं बोर्ड आहे, लवकर दिसत नाही, आणि कमान गेटचं काम आपण मनावर घेऊया. अशी खूप कामं या सर्व सोपान काका असतील, अनिल काका असतील, रस पाटील गाडगे असतील, वाल्मिक पाटील असतील, या तुम्ही सर्व पालक त्यांच्या डोक्यात आहेत. आणि ह्याच मेळाव्याच्या माध्यमातून एक एक विषय आपल्याला पूर्ण करायचा आहे. आता मी सुद्धा इथे आल्यापासून पाहतोय, त्या दिवशी सहज अशोक भाऊंना माहित असेल, आपल्या समोरून एक सिमेंटचा मोठा असा दगड होता इथून, तो एक जेसीबी घेऊन जात होता. मी लगेच तिथे टच झालो, म्हणलं तिथलं मटेरियल आमच्या आधी टाका म्हणलं, खड्डा आहे तिथे. मग मला सुमित भालेरावने मोबाईल नंबर दिला. ते म्हणजे सर जाऊ दे म्हणे. आता मी सांगितलं माझं ते काँग्रेस काढायचं, एक फळी मारा म्हणलं, तुमचं जेसीबी आहे. ते म्हणजे सर मी तुम्हाला रोटा मारून देतो, मला कधी फोन करा. सुमित तुम्हाला माहित असेल, भालेराव माहित असेल, मला मोबाईल नंबर दिला, माझा नंबर घ्या म्हणे. आणि मी जर निवांत झालो, माझ्या शेतीची कामं, मला 5 पैसे देऊ नका, मला डिझेल सुद्धा देऊ नका म्हणले, मी तुम्हाला संपूर्ण परिसरामध्ये रोटा मारून देतो. असे पालक आहेत की जे विद्यालयाने, कारण ते म्हणजे मी इथं विद्यार्थी, माझी तुमच्याकडून कशाला पैसे घ्यायचे, हे सर्व तुमचं श्रेय. आम्ही शिक्षक रयत शिक्षण संस्थेने नेमून दिलेले ड्युटी इथं आहे म्हणून काम करतो. उद्या आम्ही जाऊन कोणी नाही, परंतु या शाळेचं, या विद्यालयाचं सोपान काकांनी सांगितल्याप्रमाणे अस्तित्व टिकलं पाहिजे. आपली जी भविष्यामध्ये येणारी पिढी आहे, या विद्यार्थ्यांना एकदम अल्प दरामध्ये उत्कृष्ट शिक्षण या ठिकाणी आता मिळायला लागलंय. आणि ह्या सगळ्या भौतिक सुविधा जर आपल्याला प्राप्त झाल्या, एक इंग्लिश मीडियम पेक्षाही उत्कृष्ट आपली शाळा आपली तयार होणार आहे. अशा पद्धतीने आपण या ठिकाणी बदल करतोय. ठीक आहे, आज मी विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक आदरणीय वसावे विनंती करतो या मेळाव्याच्या निमित्ताने मार्गदर्शन करावं.
आजच्या
पालक मेळाव्याचे अध्यक्ष, स्कूल कमिटीचे ज्येष्ठ सदस्य माननीय दादासाहेब गाडवे पाटील, शिक्षक पालक संघाचे अध्यक्ष आणि श्री गणेश साखर कारखाना संचालक माननीय अमित काका, आम्हाला नेहमीच वेळोवेळी कुठल्याही काही कुठलाही कार्यक्रम असला, काही असलं, अगदी बोलावता त्यांना हाक मारता क्षणी येणारे सोपान काका, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वाल्मिक गाडवे पाटील, सॉरी, संदीप गाडवे पाटील, घरकुल विभागाचे अध्यक्ष माननीय वाल्मिक गाडवे पाटील, नुकतेच सेवानिवृत्त झालेले, आम्हाला वेळोवेळी सहकार्य करणारे जाधव साहेब, त्यानंतर विजय सदाफळ, उपस्थित सर्व पालक, शिक्षक, पालक, करिअर चांगलं झालं. तुमच्या भूमिकेमध्ये आपला पाल्य, आपला जो मुलगा आहे तो आपला जसं सर्वस्व असतो, तसं आमच्या शाळेचा जो विद्यार्थी, प्रत्येक विद्यार्थ्यांचा सर्वस्व असतो. म्हणजे ज्यावेळेस त्याच्याकडून एखादी चांगली कृती घडते, त्याला एखादी बक्षीस मिळत असते, त्यावेळेस ती आमच्या शाळेला मिळत असते. या अर्थाने शिक्षक, पालक आणि विद्यार्थी या दोन्हीमधला जो दुवा, समन्वय जो असतो, तो म्हणजे विद्यार्थी हा केंद्रबिंदू असतो. तुम्ही जसं मुलांची काळजी घेता, तसं शिक्षकांना सुद्धा त्याची काळजी घ्यावी लागते. त्याला चांगले गुण मिळाले पाहिजे, तो चांगला घडला पाहिजे, जेणेकरून आपल्या शाळेचं नाव लौकिक होईल. ज्यावेळेस निकाल कुठलाही असो, तो स्पर्धा परीक्षेचा असू दे, दहावीचा निकाल असू दे, प्रत्येक वेळेला शाळेचा निकाल किती टक्के लागला हो? जसं तुम्ही तुमच्या कुटुंबामध्ये तुमचा विद्यार्थी, तुमचा मुलगा पास झाला का असं कोणी विचारतो, पण आम्हाला आजूबाजूला म्हणजे प्रत्येक जण, अधिकारी असो किंवा पालक असो, कोणी, तुमच्या शाळेचा निकाल किती टक्के लागला, यावरून शाळेचं जे महत्व आहे किंवा ते मूल्यमापन जे आहे होत असतं. आणि ह्या दृष्टिकोनातून आम्ही प्रत्येक मूल हा एक आपला पाल्य आहे, आपला विद्यार्थी आहे, या भावनेनेच त्याच्याकडे पाहत असतो. पण हे करत असताना जशी शिक्षक जे करत असतो त्याला तुमच्या मदतीची आम्हाला अपेक्षा असते.
शाळेत काय झालं, आज काय शिकवलं, किमान एवढं तुम्ही संध्याकाळी ज्यावेळेस तुम्हाला तुम्ही कामावर घरी याल त्यावेळेस एवढं जर विचारलं तर मुलाला एवढं वाटेल की हा आपले वडील आपला अभ्यास पाहतात, विचारतात. किंवा समजा तुम्ही महिन्यात एखाद दिवशी सुट्टी असेल, समजा वेळ काढून खरंच आपला मुलगा काय करतो शाळेत जाऊन पाहावं, बघावं, विशेष शिक्षकाची भेट घ्यावी. गणितात कच्चा कच्चा वाटतो तुम्हाला, प्रगती पुस्तक मिळाल्यानंतर गणिताचं कच्चं वाटतंय, काय होतं नेमकं, शाळेत यावं, विशेष शिक्षकाची भेट घ्यावी. गणिताचे शिक्षक नेमके सातवीला कोण शिकवतं, आठवीला कोण शिकवतं, अशा मनाने तुम्ही शाळेमध्ये याल, आम्ही तुमचं नेहमीच स्वागत करतो. आपल्याला भविष्याचा वेध घेत असताना आपल्या पाल्याच्याच आता ही जी वेळ आहे त्याला त्याच्या शिक्षणाचं वय, एकदा ते वय गेलं की जशी आपली आपली अवस्था होते तसंच होणार. ज्या ज्या वयामध्ये त्या विद्यार्थ्याला ती ती माहिती किंवा ती ती गोष्ट त्याला मिळाली पाहिजे. 10वी इयत्तेपर्यंत त्याला चांगलं शिक्षण मिळायला पाहिजे. बऱ्याच वेळेला असं होतं काही पालकांच्या बाबतीत ना, तर ती प्रेमामुळे सुद्धा मुलं बिघडू शकतात. ज्यावेळेस तुम्ही प्रत्येक वेळेला तुमच्याच पाल्याची, आपण आपल्याच पाल्याची बाजू घेतो, शाळेत शिकवलं जात नाही. समजा तुम्ही तुमच्या पाल्यासोबत ज्यावेळेस एखाद्या शिक्षकाला भेटता आणि तुम्ही त्यावेळेस सांगता की हा माझा मुलगा ह्याला शिकवलं जाते, त्याची वही तपासली जात नाही किंवा त्याच्याबद्दल असं काहीतरी बोललं जातं, त्यावेळेस त्यालाच वाटतं की माझे वडील जे आहेत ते सांगतात ते शिक्षकांना ऐकावं लागतं. म्हणजे त्यावेळेस तुमचं जो पाल्य आहे शिक्षकांचं कमीच ऐकलं जातं. त्याला हे भासवा थोडंसं, जसं आपण एकमेकाला आम्ही तुम्हाला पालकांना बोलवण्याचा उद्देश हाच असतो की तुमचा पाल्य घरी कसा वागतो, त्याचा अभ्यास कोणत्या विषयात कच्चा आहे. आम्ही जे ओपन हाऊस ते ठेवलं ना, त्याचा उद्देश हाच होता. मराठीपासून सगळे विषय, सगळ्या विषयाचे गठ्ठे तुम्हाला त्या गठ्ठ्यातून तुमच्या पाल्याचा पेपर आहे तो तुम्ही पाहायचा. मराठीला समजा त्याला 80 मार्क मिळाले 100 पैकी, आपलं 80 पैकी समजा त्याला 70 मार्क मिळाले. गणितामध्ये समजा त्याला 80 पैकी 79 मार्क मिळाले आणि इंग्लिशमध्ये त्याला अगदी समजा 80 पैकी फक्त 30-35 मार्क मिळाले, असं होऊ शकतं. कारण.